गोळ्या
अरे किती? चार.
कोणाला दिल्या?
पप्पांना.
अरे दोन द्यायच्या.
अरे दोन नाही, मी चार दिली.
आता डॉक्टरकडे न्यावं लागणार. डॉक्टरकडे न्यावं लागणार.
अरे गोळी चार दिले ना.
नाही द्यायच्या.
नाही, मी या दिली ना.
मग आता काय करणार?
अरे पप्पा, पप्पाने पाणी पिले.
पप्पाने पाणी पिलं दिलं?
हा, जास्त.
जास्त पाणी दिलं ना?
हा.
हां, किती दिलं पाणी?
किती तर किती जास्त.
जास्त दिलं ना?
हा.
आणि गोळ्या किती दिल्या?
जास्त.
गोळ्या जास्त दिल्या.
हा.
हां, किती खाल्ल्या पप्पांनी गोळ्या?
जास्त.
अरे पाणी द्यायचं बाळा.
अरे पाणी दिलं ना, ते बघ.
दिलं पाणी?
हम्म, दिलं.
आणि काय काय दिलं?
काय काय गोळी दिली.
हां, गोळी दोनच द्यायच्या.
हा. हा.
दोनच गोळ्या द्यायच्या असतात.
हा.
तू देतो ना रोज गोळी?
दिले मी गोळी दु- दुसरी दिली का? चार चार.
चार नाही द्यायच्या.
नाही, मी चार दिली ना.
अरे नाही द्यायच्या ना.
अरे मी चार दिली ना.
अरे कोणी सांगितलं द्यायला?
अरे मी आहे, मी मी, मी सायकल चालवतो होती.
पण तू आता डॉक्टरकडे नेणार?
मी लहान आहे.
तू लहान आहेस ना?
हा.
हां, मग गोळ्या जास्त द्यायच्या नाहीत.
नाही, मी जास्त दिलं एवढे.